दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. उजनी धरणामध्ये दौंड जवळ मिसळणारी पाण्याची आवक ही पुन्हा वाढण्यास सुरुवात झालेली आहे. सकाळी चौदा हजार दोनशे सहा क्युसेकनं पाणी उजनी जलाशयामध्ये मिसळत होतं. काल हा विसर्ग थोडासा संध्याकाळी कमी झाला होता, अकरा हजार क्युसेक इतका होता. मात्र आता हा विसर्ग पुन्हा चौदा हजार दोनशे सहा क्युसेक इतका झालेला आहे. मात्र धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात आलेलं पाणी जे आहे ते कमी करण्यात आलेलं आहे. बारा हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. वीज निर्मितीसह तेरा हजार सहाशे क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जातं. यासह मुख्य कालव्यामध्ये चारशे, दहिगाव योजनेकरता चाळीस आणि सीना माढा योजनेमध्ये एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. आज उजनीवर पाऊस नोंदला गेलेला नाही आहे. धरणातला एकूण पाणीसाठा एकशे वीस पॉईंट त्र्याऐंशी टी एम सी झाला. उपयुक्त पाणी सत्तावन्न पॉईंट सतरा टी एम सी इतकं आहे. धरण एकशे सहा पॉईंट बहात्तर टक्के इतकं भरलेलं आहे. ते क्षमतेनं भरण्याच्या म्हणजे एकशे अकरा टक्के भरण्याच्या मार्गावर आहे. भीमा नीरा खोऱ्यातला पाऊस हा कमी झालेला आहे. दुसरीकडं वीर धरणातनं सोडलेला पाण्याचा विसर्ग हा वाढवलेला आहे. सात हजार क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रामध्ये सोड सोडलं जाते काल संध्याकाळपासून. नीरा खोऱ्यामध्ये काल पाऊस होता, त्यामुळं वीर धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढली होती. त्यामुळे धरणातून सात हजार क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रात सोडण्यास काल सायंकाळपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. नीरा खोऱ्यातील चार धरणं ही नव्याण्णव पॉईंट एकोणपन्नास टक्के इतकी भरलेली आहेत.